राज्याचे वादग्रस्त कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना सरकारनं तुर्तास कारवाईपासून अभय दिलंय. सरकारच्या या भूमिकेमुळे विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. सद्य परिस्थितीमध्ये कोकाटेंचं मंत्रीपद शाबूत राहिलं पण त्यांचं खातं बदलेल अशी सरकारची भूमिका असल्याचं कळतंय. तर रोहित पवारांनी कोकाटेंच्या पत्ते प्रकरणाविषयी केलेल्या नव्या दाव्यानं खळबळ माजली आहे.
आधी वॉशिंग मशीन, मग फडणवीस ॲक्ट, समज द्यायची आणि माफ करायचं.
जो माणूस महाराष्ट्राच्या सरकारला भिकारी म्हणतो, शेतकऱ्यांना भिकारी म्हणतो, असा माणसानी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असूच नये.
दादा, आज rummy खेळणाऱ्याला तुम्ही एवढं मोठं गिफ्ट दिले, एखादा उद्या मटका खेळणार आहे खुडका आणि त्याला एक आणखीन गिफ्ट द्या.
विरोधकांच्या दबावाला आणि टीकेला झुगारून अजित पवारांनी सध्या माणिकराव कोकाटेंना अभय दिलंय. वादग्रस्त विधानं आणि कृतीमुळे मंत्रिमंडळातनं गच्छंतीची टांगती तलवार असलेल्या कोकाटेंचा राजीनामा काही झालेला नाहीये. कोकाटेंचं मंत्रीपद थोडक्यात वाचलेलं असलं तरी त्यांच्या खातेबदलाचं संकट मात्र कायम आहे. थेट विधिमंडळात ऑनलाईन पत्ते कुटणाऱ्या कोकाटेंकडनं कृषी खातं काढून त्यांच्याकडे आता क्रीडा मंत्रीपदाची जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. पण या खातेबदलाची डेडलाईन काही फिक्स नाहीये. आता सरकारच्या या मंत्री बचाव धोरणामुळे विरोधकांनी मात्र टीकेची झोड उठवली आहे.
मंत्रिमंडळातले जे अपराधी आहेत, माणिक कोकाटे असतील, शिरसाट असतील, संजय राठोड असतील, बरं अन्य कोणी असतील, ज्यांची जागा बाहेर असायला पाहिजे ते तुरुंगात आहेत, ज्यांची जागा तुरुंगात असायला पाहिजे ते मंत्रिमंडळात आहेत. याचं कारण महाराष्ट्रात जो फडणवीस ॲक्ट लागू आहे, आधी वॉशिंग मशीन मग फडणवीस ॲक्ट, की समज द्यायची आणि माफ करायचं.
कोकाटेंवरच्या कारवाईसाठी वाढता दबाव पाहता कोकाटेंकडचं कृषीमंत्री पदासारखं वजनदार खातं काढून त्यांना क्रीडा, मदत पुनर्वसन किंवा अन्न आणि नागरी औषध प्रशासन या तीन खात्यांपैकी एखादं खातं मिळण्याची शक्यता आहे. सध्या क्रीडामंत्री आहेत दत्तामामा भारणे, मदत आणि पुनर्वसन मंत्रीपदाची जबाबदारी आहे मकरंद पाटलांकडे, तर अन्न आणि औषध प्रशासन या खात्याची जबाबदारी छगन भुजबळ पाहत आहेत. यापैकी क्रीडा खातं कोकाटेंकडे जाण्याची शक्यता व्यक्त होते. तर या खातेबदलापेक्षा कोकाटेंच्या राजीनाम्याचीच मागणी विरोधकांनी लावून धरली आहे.
महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मराठी माणसाला हे भिकारी म्हणतात? कोण समजतात स्वतःला? मंत्री आहात म्हणून काही बोलाल? त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. आणि पहिली नाहीये, is a frequent, सातत्याने माणूस चुका कसं करतं? पहिली चूक, दुसरी चूक मी समजू शकते. अजितदादांनी तंबी दिली तरी तिसरी, चौथी, पाचवी चूक होते.
चूक ही पहिल्यांदा दुसऱ्यांदा माफ होऊ शकते, एकदाच खरं माफ होऊ शकते, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तो चॉईस असतो आपला. अजितदादांनी वारंवार वारंवार सांगूनही मिस्टर Manikrao Kokate चुका करतात, त्याचा अर्थ काय काढायचा आम्ही? की महाराष्ट्राचा अपमान केला आणि तुम्ही मंत्री झाले राज्याचे, नाही चलेगा ये सब.
कोकाटेंवरच्या कारवाईच्या गदारोळात रोहित पवारांच्या नव्या ट्विटनं ट्विस्ट आणलाय. कोकाटे सभागृहात तब्बल 18 ते 20 मिनिटं पत्ते खेळत होते असा विधिमंडळ चौकशी समितीचा अहवाल असल्याचा दावा रोहित यांनी आपल्या ट्विटमधनं केलाय. याविषयी त्यांनी आता सरकारकडनंच खुलासा मागितलाय. इतकंच नाही तर मुख्यमंत्र्यांना अटल बिहारी वाजपेयींच्या आणि अजितदादांना यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचीही त्यांनी आठवण करून दिली आहे. रोहित यांच्यासोबतच छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनीही आक्रमक भूमिका घेतली आहे.
नाही, आता मला दादांना एवढंच विचारावं वाटते, दादा आज रम्मी खेळणाऱ्याला तुम्ही एवढं मोठं गिफ्ट दिले, एखादा उद्या मटका खेळणार आहे खुडका आणि त्याला एक आणखीन गिफ्ट द्या, सट्टा लावणाऱ्याला गिफ्ट द्या, चुकीची पद्धत आहे दादा ही. तुम्ही स्वतः सांगता यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील या सगळ्यांचा वारसा तुम्ही सांगताय, तो वारसा जोपासला गेला पाहिजे असं मला वाटते. फक्त भाषणापुरता मर्यादित नका ठेवू त्याला.
राज्यात महायुती सरकारची स्थापना होऊन वर्षही पूर्ण होत नाही तोवर काही मंत्र्यांभोवतीच्या वादांमुळे सरकारची कोंडी झाली आहे. त्यामुळे आगामी काळातल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जनमानसात चांगली प्रतिमा जपण्याचं मोठं आव्हान सरकारसमोर असेल हे निश्चित. Bureau report, news 18 Lokmat.